हाय हॅलो गाईज, तर आत्ता आले मी दुकानातून. आत्ता वाजले 8:45. म्हणजे आज उशीर झाला. 4-5 दिवसातून एकदाच गेले, पण आज सगळा कसूर काढून आले तिथल्या दुकानातला. बरंचसं काम करून आले. आता लय बोर झालं, पण मग स्वयंपाक अजून पोरींनी काय केला नाही, काय नाही. मुलींना पाठवले, म्हटलं जा आणि थोडंसं थोडंसं 100 रुपयाचं चिकन घेऊन या. मग बघू काहीतरी. आता काय बनवते काय माहिती. तिला म्हटलं चिकन भाकरी वगैरे नाही, पण साधे सिंपल साधी बिर्याणी, चिकन झटकीपट होणारी अशी बिर्याणी बनवणार आहे. ते तुम्हाला त्या आल्या ना मग दाखवते आणि कशी तयारी करतात, काय करतात ते पण दाखवते. सावळ्या कावळ्या आलेल्या आहेत. काय काय आणलं काळे हिरोईन?
चिकनची भात, चिकनचे तांदूळ, चिकनची बिर्याणी करायची, पण चिकनचे बिर्याणीचे तांदूळच नाही आणले.
वा वा, good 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 good, खूप छान. काय काय आणलं?
मी बिर्याणीचे तांदूळ नाही आणले.
वा वा वा, बजाओ ताली.
इंद्रायणी तांदूळ आणले.
तो आप शुरू करेंगे. चिकन किधर है भाई?
चिकन की काय?
चिकन किधर है? चिकन नहीं लाए?
आणलं.
आप क्या मसाले भात करेंगे?
अगं हां बोल.
आप क्या मसाले भात करेंगे? हे राम, काय खरं नाही यांच्या भरोशावर. मला वाटत नाही आज जेवायला भेटेल मला.
किती वाजलेत?
9.
8:45.
हां, यांना बी नाही खायचं.
मला पण नाही खायचं, मला चक्कर येते. मी चिंगम फुकट घेऊन आले.
लुटली आहे.
तो म्हणतो तर इकडे माझं तुझं काय, माझ्याकडे काम आहे. तर इंस्टाग्रामच्या स्टोरी टाकून दिली तर दोन चिंगम, दोन तो चॉकलेट अजून देत होता मला.
मला बस काम करके आई अभी देखेंगे. चलो शुरू करो.
काय सुरू करू?
बिर्याणी.
मी नाही करणार बिर्याणी.
नको करू, मी झोपते तशीच. उपाशी ठेवणार आईला आज. या दोघी जणी आईला उपाशी ठेवणार आहे. हे पटतं का तुम्हाला? मला कमेंटमध्ये सांगा.
गाईज, ते सोडा. आरीवर्कचा क्लास करते मी. जर कोणाला ब्लाऊज शिवून ब्लाऊजला आरीवर्क करायचं असेल तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा.
कॉल नाही करा, कॉल करू नका, उचलत नाही आम्ही.
बरं, माझ्या आयडीला DM करा, मी तुम्हाला मेसेज लवकरात लवकर करेन.
तिचं आयडी नाव टाकू आता.
आधी नवीन ID तयार करणार आहे मी माझी. धर हे त्यांना दाखवते. असं धर धर माझं, तू नको दाखवू.
हे तिने केलेलं आहे. वा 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 वा. दाखव दाखव इकडे.
हे मी केलंय.
दाखव सृष्टी.
तर DM करा कोणाला पाहिजे असेल तर.
चला, आयडीला सगळ्यांनी फॉलो करा लवकर.
अगं
अशा एकमेकींना म्हणत असतात त्या बावळट. बघू, आमच्या लहान्या दीदीचे झालेत आज 2000 सबस्क्रायबर. सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन करा, सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन करा. आयडीला फॉलो करा. मी खाली आयडी देते तिची. आर्या मृण्मयी.
नाही.
मृण्मयी मुरमुरे.
नाही.
ठीक आहे.
नाव बी असं ठेवलंय.
काम करतात पण आहे ना, लय जीवावर आले आणि काम करतात. नाही केलेले बरे, आपले आपले कामं केलेले बरे असतात. असंच त्यांना सांगायचं. आई तर खायला पण ते बी चवत नाही भेटत.
अयो आयत म्हटलं आम्हाला म्हणते काय आयतं खात.
तुम्ही नाही हो आयतं खात, मीच खाते.
थांब डायलॉग मारू दे. एक ब्लाऊज केलं ना तुझे मी घरचे पैसे फेडून टाकून.
आधी करा मग बघू. पैसे फेडताय का स्वतःला कपड्याची भरती करताय? बाळाचे पाय पाळण्यात दिसतात आम्हाला आताच. काय सांगायची गरज नाही. कोण कुठं किती उड्या मारता आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि कोण किती ढांगा टाकतं ते सगळं. साड्याची डाव कुपडापर्यंत कशी गत आहे तुमची.
ए मम्मी हे तू कर तर मी चालले की.
कर नाही तर फेकून दे, मला नाही जेवायचं. मला जेवायचंच नाही आज. मी उपाशी झोपन तशी. बघा कचर कोंडी आमच्या घरातली. दाखव. काल कसलं घर चकाचक दिसत होतं. एवढीशी कुठं घाण नव्हती का एवढीशी कुठं काय माहिती.
पण दुकानातच नको जात जाऊ ना.
हा मग घरीच धंदा करते मी. घरीच ठेवते कपडे बिपडे सगळे, मशीन बिशीन सगळी घरीच आणते मी इथं. तुम्हाला वाटतं तसं बी बंद करावं मी, म्हणजे मग काय टेन्शनच नाही राहायचं. खा मग माती.
कढई लागते ना.
कडे घासायचे अजून. यांना मॅडमला द्या हाताखाली सगळं. काय टाकलं याच्यात? धना पावडर, आलं लसूण पेस्ट टाकली का? आणि हे काय ते टाक, हळद टाकली, मीठ टाकलं का? हां, ते खायचं बंद कर.
कुठून खायचं बंद करू?
पाणी नाही प्यायला. मीठ नाही टाकलं का?
अगं टाकलंय, माझ्याकडे प्रूफ आहे.
कुठं?
आता बघ कॅमेरा चालू आहे.
हळद टाका थोडी अजून.
काय काय चिरायचं मम्मी अजून?
कांदा, टॅमॅटो, खोबरं.
खोबरं आहे का?
गाईज, किराणा भरायचा आहे मला. गाईज, गाईज, किराणा भरायचा आहे. 5000 रुपये सोडा करून.
गाईज, नंबर हाच आहे.
नंबर हाच आहे, 115.
2121. कच्चाच मसाला टाकायचे.
कच्चा टाका नाही तर पक्का टाका. आता आम्ही ना कच्ची बिर्याणी बनवणार आहे. कच्ची म्हणजे कच्चा मसाला टाकून बिर्याणी बनवणार आहे. गैरसमज करू नका गाईज. हा गाईज, गैरसमज करायचा नाही. सगळ्यांनी नीट लक्ष देऊन बघायचं. एक एक क्षण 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 बघा आम्ही काय करतो.
आणि ती करणार नाहीये पण हे.
हा, मी नाही करणार, मी करणारच नाही, मला येतच नाही.
शिन नाही काय.
कुणी काय बी म्हणा. हे कशाला चिरते आता?
कांदा केवढसा कट झालाय. थांब ना तू, थांब. खोबरं चिर, मला खोबरं नाही चिरलं.
बिर्याणी बनवण्याचं कारण माझ्या 2000 फॉलोअर्स कंप्लीट झालेत म्हणून. शाळेचे बी फॉलो कंप्लीट करा म्हणजे झालं. शाळेला फॉलो, शाळेला फॉलो करा फक्त.
Bye bye. Bye bye.
बोलायचं का नाही पोरांना आजकालचे, तुम्ही सांगा बरं मित्रांनो.
No.
काय बोललं, काही जरी बोललं ना यांना तर राग येतो माझा यांना, पण त्यांना त्याच्या मागचं कारण कळत नाही मी का बोलते किंवा काय नाही. जाऊ दे, कसं जाऊ दे, कसं असतं एकदा खड्ड्यात पडल्याशिवाय ना त्यांना कळत नाही खड्डा किती खाली होता आणि काय होतं ते. पडू द्या, काय करायचं आपल्याला.
असेच गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मागच्या ब्लॉगमध्ये पण हेच होतं, या ब्लॉगमध्ये पण तेच आहे, त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करा.
तुम्ही सांगा गाईज, गाईज मित्रांनो सांगा.
ऐका, आम्ही चिकनमध्ये बिर्याणी मसाला, चिकन मसाला, अजून हे सगळे मसाले, हा घरगुती मसाला आहे, ह्या गोडा मसाला, ही हळद आहे, ही कोणता मसाला, हा धना पावडर आहे, हे सगळं टाकलेलं आहे. आता ते मिक्स मिक्स करायचं. काय करते?
खोबरे खोबरे खोबरे. ते कच्चं वाटण काढायचं आपल्याला. तुम्हाला म्हणलं ना कच्चं करायचं, कच्चं नाही करायचं, कच्चं वाटण काढलं हे कच्चं आता भाजायचं सगळं.
भाजायचं नाही, कच्चंच वाटायचं.
भाजायचं नाही, कच्चंच वाटायचं आता. आणि तुम्हाला दाखवते वाटण झाल्यावर कसं दिसतं ते. याच्यामध्ये आपल्याला आता सगळं वाटण टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीरच नाही नेमकी पण आज मला लक्षात नाही आलं का कोथिंबीर आणायच्या घरी.
तर मला काय माहिती.
आता हे सगळं वाटून घेते. हां, हे बघा, असा मसाला सगळा बारीक करून घ्यायचा. याच्यात कोथिंबीर पाहिजे होती, लाल चांगला टॅमॅटो पाहिजे होता, लाल टॅमॅटोच नाही आहे, कच्चंच आहे, त्याच्यामुळे तसंच टाकलं आता.
ए जुई चल. आले.
हे इथं सिटी भागात राहायचं म्हणजे ना लय अवघड आहे. इथं कचरा आहे ना सगळा असं साठवून ठेवायला लागतो. गावाकडं असलं ना टेन्शन नाही राहत, कचरा कुठं बी बाहेर फेकता येतो, इथं बाहेर फेकता बी येत नाही काहीच.
आपलं शेप येत आहे. अगं बसन काय याच्यात?
आता आपल्याला आहे ना अजून थोडे थोडे इथं याच्यात केलेत मसाले ॲड, पण अजून थोडे थोडे ॲड करायचे तिखटसाठी, कारण याच्यात अजून बरंच पडणारे सामान आहे. हे लाल मिरची आहे, आपल्याला जशी पाहिजे तेवढी घ्यायची तिखट. जरा झणझणीतच बनवूया म्हणजे चांगलं होईल.
कसं कमी येते मम्मी?
नाही बसत. हे गोडा मसाला आहे, 1.25 चमचा घेऊ आपण. हळद घेऊ थोडीशी, धना पावडर घेऊया थोडी. आणि सगळा मसाला आहे ना त्याच्यामुळे ना सगळं मिक्स केले धना पावडर ह्याच्यामध्ये पण आहे ना परत घ्यायची. आणि हे कांदा लसूण मसाला आहे घरचा, तो थोडासा जास्त घेऊया म्हणजे जरा तिखट झणझणीत होईल, छान पण लागेल. कांदा लसूण मसाला आहे हा.
हे तेल टाकले आता आपल्याला छान मस्तपैकी. आता हा सगळा माझा माल मसाले मटेरियल हे बघा, हे सगळे ना शाही जिरे आहे, ही विलायची आहे, याला काय म्हणतात नाही माहिती मला, हे दालचिनी आहे, लवंग आहे आणि हे बादल फुल आहे, हे काळी मिरी आहे, ह्याला पण काय म्हणतात काय माहिती, काहीतरी म्हणतात त्याला सांगा. ह्याला दगडी फुल असं काहीतरी म्हणतात I think. हे तेजपत्ता आहे, ही कस्तुरी मेथी आहे. ही कस्तुरी मेथीचं महत्त्व माहिती आहे का तुम्हाला?
ए टाक.
टाकल्यानं चांगलं लागतं. तर आपल्याला आता आहे ना हे तेजपत्ता टाकायचा आहे याच्यामध्ये.
लगेच नाही टाकते.
बारीक करते गॅस. आपल्याला आता आहे ना
मी टाकते तू घे दे हलवायला.
अजून एक होता ना,
घेऊ का? लगेच नाही. हा टाक ना तो भात तांदूळ परताना टाकतात ते.
कधी टाकायचा
आता हे टाकलं, चिकन टाकलं.
मसाला आपण काढलेला बाजूला तो टाकलाय आणि हे नंतर टाकू तेजपत्ता. हा डन. हा मसाला आपण सगळा ह्याच्यात भरून घेतो, नंतर निवडून ठेवते मी. बारीक टाकतो मसाला. आपण हा बारीक केलेला मसाला आहे ना, कच्चा मसाला सगळा याच्यात टाकायचा आहे.
मीठ टाकलंय का मम्मी?
ह्याचे टाकले ना?
चिकन मध्ये टाकलंय मी.
हां. ग्लास इथले नीट ठेवायला पाहिजे.
हा टाक ते तेजपत्ता टाक.
आता नाही, आता झालं
राहू दे मग.
खीर बनवायची.
काय मम्मी ते?
शिरवण.
एवढं बारीक.
थांबा ना, जरा थोडं थांब ना जरा, ते हे होऊ दे थोडंसं.
तेल सुटू द्या.
ह्याच्यात टाकले आपण आता चिकन मस्तपैकी ना. मसाल्याला तेल सुटलं होतं, हे काय सुटले. मग आता मस्त हे फ्राय करून घेऊया आपण. आणि जेवढं पाहिजे हे मसाला तर शिजूया आपण, म्हणजे मग आहे ना जरा व्यवस्थित आणि छान लागेल. कोथिंबीर पाहिजे होती राव जरा कोथिंबीर.
कस्तुरी मेथी टाक, कस्तुरी मेथी. मेथी वाटेल ना मग ते.
कस्तुरी मेथीचा कोण कोण वापर करतं मला सांगा बरं. ह्याच्यात आहे ना, मी पहिली करत होते, पण मग ते मध्ये मध्ये मला भेटलीच नाही, म्हणजे मी गेलेच नाही ह्याच्यामध्ये ना, त्याच्यामुळे मी आणलीच नव्हती. पण आता आज आणली. आज नेमकं मला तिथं मसाल्यावाला भेटला होता आज दुकानापाशी. मग मी 100 रुपयाचा मसाला आणला सगळा. तर ही कस्तुरी मेथी आता आपल्याला ह्याच्यात टाकायची.
चुरून चुरून टाक.
चुरायला ती थोडी हे वरलीच आहे अजून. कस्तुरी मेथीची चव पण छान येते, वास पण छान येतो, म्हणजे फ्लेवरसाठी पण आणि ह्याच्यासाठी पण. थोडंसं पाणी टाकते म्हणजे आता ते शिजेल, नाही तर मग यांना हे होईल जरा. पाणी पण नाही.
बस लय झालं.
शिजायचं अजून ते.
तांदूळ आता निवडून घेते. एवढं तांदूळ टाकणार ह्याच्यात, त्याच्यात पुरतं आहे का नाही काय माहिती, पण मी ना बघू, नाही झालं तर मग आपल्याकडे मोठं पातेलं आहे, त्याच्यात आपण थोडं ट्रान्सफर करू शकतो, त्याला काय प्रॉब्लेम नाही. थोडंसं निवडून घ्यायचं, काही नसतं त्याच्यात, पण शक्यतो आपलं निवडायचं म्हणजे एक हात मारला म्हणजे चांगलं, नाही तर कधी कधी सोनकिडे बिडे काय काय असतं त्याच्यात, आळ्या पण असतात तांदळात. काय काय बायका असं धरतं ना असं टाकतं, ते नाही आवडत मला, म्हणून हे निवडायचं थोडंसं तांदूळ. आणि मग तसं काहीच नाही आहे, पण चला आपला एक हात मारला म्हणजे मनाची खात्री होती, बाकी काही नाही. जेवढं स्वच्छ खाईल तेवढं चांगलं आहे. कारण आजकालच्या लोकांचा भरोसा नाही, लोकांचाच नाही, आजकाल भरोसाच नाही राहिला. आजकाल इतकं काय काय व्हायला लागले, एवढ्या आठच नाही, आठ नाही चारच दिवसात इतकं काय काय घडलंय ना, तर तुम्हाला खोटं वाटेल, मला देवाला जायचं आहे एका ठिकाणी, पण मला तिकडं पण जायचे. आज मला इतकी भीती वाटायला लागली आहे की जावा का नाही जावा, की समजा आपण जायचं परत मागं येत आहे का नाही येत आहे काय माहिती बाबा, पुढं जावंच नाही असं वाटतंय. आणि तरी शक्यतो आत्ता सध्याचा जो काय आपला जे काय चालू आहे आता सध्या, हे विमान दुर्घटना झाली, परत आज परत परवा दिवशी, काल का परवा दिवशी ते पुलाचं झालं एक, इंद्रायणीच्या तिथलं ते पुलाचं पूल कोसळला, परत प्लेन क्रॅश झालं, परत तुम्हाला सांगते ते हेलिकॉप्टर पण पडलं, ॲक्सिडेंट पण व्हायला लागले, भरपूर ॲक्सिडेंट पण होतं ते, कुठं लक्झऱ्या, कुठं काय कसलं काही पण व्हायला लागले. टू व्हीलर सगळ्यांनी व्यवस्थित टू व्हीलर पण चालवा, गाड्या व्यवस्थित चालवा सगळ्यांनी. आपणच आपली सुरक्षा करायची, बाकी काय. आणि शक्यतो तरी आत्ता हे जे असं चालू आहे त्या काळात तरी निदान शक्यतो टाळाच बाहेर जाण्याचं, कारण आपला जीव खूप खूप लाख मोलाचा आहे. पैसे आपण कुठून पण ॲडजस्ट करतो फिरायला जाण्यासाठी, पण आपला जीव जर गेला तर तो काय ॲडजस्ट होऊ शकत नाही, काहीच नाही होऊ शकत. तिथं आपण देवाला नाही म्हणू शकत, हो थांबावं मला अजून लय करायचं आहे किंवा काय, असं काही होऊ शकत नाही. त्याच्यामुळे शक्यतो घराच्या बाहेर पडणं जरा थोडंसं टाळा, थोड्या दिवस टाळा. नंतर काय एकदा जर आपण एवढं थोड्या दिवस म्हणजे एक मला वाटते हे वर्ष चांगलं नाहीच आहे, कारण या वर्षात बरंच काय काय झालं. ते पुलवामाचा हल्ला पण झाला, तो तिकडं आतंकवाद्यांनी हल्ला केला. आजकाल काय काय चाललंय, काय काय होतंय, त्याच्यामुळे एवढं वर्षभर तरी ना, एवढं वर्षभर तरी प्लीज सगळ्यांना मी एक विनंती आहे, माझी रिक्वेस्ट आहे की शक्यतो बाहेर पडूच नका कामाच्या व्यतिरिक्त. म्हणजे सध्या जे काय काम असेल ते टाळा. असं आपल्या जीवापेक्षा इम्पॉर्टंट असं काहीच नाही आहे माझ्या मते तरी. मी तर शक्यतो कुठंच जात नाही, कुणी बोलवलं तरी जात नाही आणि काहीच नाही. माझं काम घर बास, याच्या व्यतिरिक्त कुठंच नाही. नाहीतर मी दिवसभर घरात बसून असते.
नाही का दुकानात गेले तरी पण पण शक्यतो प्लीज, कारण हा जन्म पुन्हा नाही आहे. सगळे म्हणतात दिवस आपला आजचा दिवस आहे तो जगून घ्या खूप छान प्रकारे. आजकाल बघा ना, पहिलं कसं होतं की फक्त वयस्कर माणसंच एक्सपायर होत होती नाही का, खूप वय झालं ते पण कधी 80-90 वय झालं ना तर ते एक्सपायर होत होते. पण आजकालच्या काळाला असं नाही की आज जन्मलेलं बाळ सुद्धा पटकन एक्सपायर होतं. परत वयात आलेली मुलं, लहान मुलं खेळताना पडतात. गाडीवाल्यांचं तर काही विचारायचंच नको. गाडीवाले तर असे उडवून जातात की जसं काय एखादा फुटबॉल उडवलाय किंवा रस्त्याने चालले असे माणसं उडवायला लागले, काय पण व्हायला लागले, हेलिकॉप्टर कोसळायला लागले, विमान कोसळले. आता ते पाच पाच म्हणजे एक कुटुंब होतं ते, त्यांनी शेवटची सेल्फी काढली. त्यांना असं स्वप्नात पण वाटलं नसेल की ही सेल्फी आपल्या आयुष्याची सेल्फी, शेवटची सेल्फी असेल म्हणून. त्यांनी मागचा विचार पण म्हणजे पुढचा त्यांनी विचार पण केला नाही आणि काहीच नाही की बाबा कोणता क्षण शेवट येईल किंवा कोणता क्षण कसा होईल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं जपून राहा, चांगलं राहा, स्वस्त राहा, मस्त राहा आणि कोणाशी भांडू तंडू नका, कारण जीवन हे एकदाच आहे. पुढच्या जन्मी माणूस जन्माला येतोय की जनावर म्हणून येतोय की अजून काय होतंय ते काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं आल्या जन्मात आहे ना सगळ्यांना खूप छान हे करा, ट्रीट करा, म्हणजे खूप छान सांभाळा सगळ्यांना, कारण काही सांगता येत नाही आजकालच्या दुनियेमध्ये काय होईल आणि काय नाही. खूप मस्त दिसते. अशीच भाकरी केली असं बरोबर.
काय
बघ भाजी झाली, भाकरी करू का मग?
का
कर भाजी.
मसाला भात टाकतोय.
ते साधं वाट टाकताय. मित्रांना सांगितली बिर्याणी, मित्र म्हणते काय फसवती बाई आम्हाला ही. असं काही नाही बाबा, तेच करणार आहे. वाप लागली मला अंगठ्याला लई. हे आता स्वच्छ तांदूळ आहे बघा, धुवून घेतलेत आपण. आता हे थोडंसं निथळून आहे ना ह्याच्यात टाकायचं आहे, म्हणजे मस्तपैकी ना आपण उकडायला पाहिजे होतं खरं आधी, मी उकडले नाही, पण म्हणलं चला शिजते ह्याच्यात काही वेळ नाही लागणार एवढा. मग आहे ना शिजले ना मग तुम्हाला दाखवते परत. ओके, ह्याच्यामध्ये आता आहे ना भात टाकलाय आपण, म्हणजे तांदूळ भिजलेले होते, म्हणजे नाही का धुतले आणि त्याच्यात टाकलेत आपण. आता कुकर असतं तर 2 शिट्ट्यात झालं असतं, पण आता याला वेळ लागणार आहे शिजायला, भात बी शिजायला आणि चिकन बी शिजायला वेळ लागणार आहे. मोठा गॅस केला, थोडी उकळी आली ना मग त्याला आपण बारीक करू आणि मग नंतर तुम्हाला झाल्यावर दाखवते कसं झाले कसं नाही ते. Okay bye.